संत जे आहेत जे अस्सल साधना करणारे आहेत आणि अशा अस्सल साधना करणाऱ्या आणि तत्ववेत्या महापुरुषांचा आणि कदाचित समाजात अंगीकार केलेला दिसत नाही. आम्ही फक्त वरच्या भपक्यावर जातो, नाही का? वरचे कपडे पाहतो आम्ही, मागचे लफडे पाहत नाही साधूचे. लफडेबाज लोक जे आहेत आणि त्यांच्या मागे समाज धावताना दिसतोय. काय काय सांगावं तुम्हाला? अहो, आपल्या आवडीचा जर का आला तर त्याच्या कीर्तनाला आपण जातो, आवडीचा नसला तर त्याचं कीर्तन, त्याची कथा आपल्याला आवडत, अशी अवस्था जीवाची आहे. आणि म्हणून संत जे आहेत ते संत आपल्याला अतीव महत्वाचा आणि मुद्दा आणि आपल्याला या ठिकाणी देत आहेत. अत्यंत बरका भगवंताचं आणि अतीव सुंदर, अतीव पवित्र आणि जे नाम आहे त्या नामाचा आणि या ठिकाणी आदेश करतायत. ओम नमः शिवाय या मंत्राचा जर का जीव उच्चार करेल तर उत्तरोत्तर आणि त्याची प्रगती होत आणि त्याला जीवनामध्ये चारही मुक्त्या प्राप्त होतात. म्हणून असा पवित्र जो मंत्र आहे त्या मंत्राचा आदेश आपल्याला समर्थ सद्गुरू जे आहेत त्यांच्याच माध्यमातून प्राप्त होतो. समर्थ म्हणजे शक्तिशाली, बरं का, ज्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे भक्ताला तारण्याचं, ज्ञान ज्यांना प्राप्त आहे आणि असे असलेले अधिकारी गुरु आणि त्यांनी दिलेल्या वचनामृत प्रसाद स्वरूप महामंत्राचा उच्चार जेव्हा जर करेल तर त्याला चार मुक्त्या प्राप्त होतात. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता. आणि या मंत्राची, या भगवंताच्या भक्तीची साधना जशी जशी तीव्र होईल तसा तसा जीवाला शरीराचा अस्तित्वाचा जो भाग आहे तो भाग म्हणजे शरीराविषयी वैराग्य जे आहे आणि ते वैराग्य निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि जीवदशा संपून तो शिवदशेला गेला का मग त्याची वृत्ती चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम या तत्वावर तो आरूढ होतो. मग त्याला आपलं गाव आपलं वाटत नाही, आपलं घर आपलं वाटत नाही. तो आता या साऱ्या जगाच्या आणि पलीकडे गेलेला आणि म्हणून आता फक्त आणि फक्त देव आणि भक्त अशा प्रकारचा त्याचा संबंध या जगामध्ये शिल्लक राहतो. म्हणून भगवंताची जी साधना आहे ती साधना अशी अखंड रूपाने आणि आपल्या जीवनामध्ये बर का, सकाळ झाल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत नामचिंतनामध्ये खंडना व्हायला नको. आता हे झालं. तस आपली ज्ञान नळी चालू झाल्यापासून तर मृत्यू येईपर्यंत भगवंताच्या नामामध्ये, भगवंताच्या सेवेमध्ये आणि खंडना व्हायला नको. आणि असं जर घडलं ना तर महाराज आणि सूत मुनी सांगतात, शिव शिव नाम वदता वाचे, नाशे पातक बहुता जन्माचे. अहो जन्मो जन्माचं जे पाप आहे आणि ते पाप जाळण्याची ताकद भगवंताच्या नामामध्ये तयार होते, जिला दाहकता नावाची शक्ती म्हटलंय. अहो वाल्या कोळी जो आहे त्या वाल्यानं काय केलं? अंगिरस गोत्रामध्ये जन्माला आलेला रत्नाकर, वास्तविक चोऱ्या चपाट्या करणारा, परंतु त्यानं भगवंताच्या नामाचा अंगीकार केला. त्याचं एकच काम होतं महाराज, हाना मारा ठोका. त्यानं आजपर्यंत कोणालाही सोडलं नाही. रस्त्यामध्ये जाताना कोणी सापडला का आपला सुरा काढायचा आणि जाणाऱ्या वाट सरूला अडवायचा आणि त्या वाट सरूला अडवलं. आज ज्यांचं दर्शन आपण घेणार आहे ना ते संत नारद महर्षी. आणि त्याला भेटले, काय रे वाल्या, एवढ्या लोकांना मारतो, त्यांचा पैसा लुटतो, कोणासाठी रे? त्यानं सांगितलं, महाराज आमची पत्नी आहे ना, आमचे मुलं बाळ आहेत ना, यांच्याकरता. का रे, अरे वेड्या, एवढं पाप करतोस, मेल्याच्या नंतर हे पाप कसरे भोगशील, भयंकर यम यातना होतील. वाल्यानं सांगितलं, महाराज तुम्हाला काही कळतं का? मी ज्यांच्याकरता पाप करतो ना ते पाप आणि मला फेडू लागतील ना. म्हटले कोण रे बाबा? म्हटले माझी पत्नी आहे ना, माझी पत्नी, तिचं माझ्यावर फार प्रेम आहे. प्रत्येकाला असंच वाटतं की माझी माझ्यावर फार करते काय प्रेम. वास्तविक सगळ्यांचं जे प्रेम आहे ते प्रेम स्वार्थी आहे. कसं आहे? स्वार्थापुरतं आहे. ते आपल्याला कळत नाही, म्हणून आमचे संत म्हणतात, तुला आज नाही कळणार रे बाबा, कळेल तुला कधी. कळो येईल अंत काळे,
कळो येईल अंतकाळी,
प्राण प्रयाणाचे वेळी.
प्राण प्रयाणाचे वेळी, राहते निराळे, राहते निराळे, राणा मोरे.
संत सांगतायत हे आपल्याला आज कळत नाही, कारण तारुण्य दशा चांगली आहे, कष्ट करण्याची धमक अंगामध्ये आहे आणि घरामध्ये दोन पैसे आपल्या जास्तीचे आपण आणतो आहे, म्हणून सगळा परिवार आपल्याला सन्मान देतो आहे. पत्नी आपल्यावर प्रेम करते, पण कळो येईल अंतकाळी. अंत समय ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला कळेल आपल्याला कोणाचं किती प्रेम आहे ते.
अरे जा बरं. नारद म्हटले जा, विचारून ये तुझ्या पत्नीला, का ग मी एवढं पाप करतो, याच्यातलं अर्ध पाप भोगशील का? आले नारद, आपल्या अर्धांगिणीला बोलू लागले, काय ग वाल्या, का ग मी एवढे ब्राह्मणांना मारतो, लोकांना मारतो, खून करतो, एवढं पाप करतोय, याच्यातलं अर्ध पाप भोगशील ना ग? तिनं सांगितलं, मिस्टर तुमच्या डोक्यात किडे पडले का? अहो म्हटले, आणायचं ना आम्हाला खाऊ घालायचं काम तुमचं आहे, कारण खाना पिना आमच्या नावे, किराण्याचे बिल तुमच्या नावे, अशी अवस्था आहे. तुम्हाला सगळं करावं लागणार आहे, तुम्हाला आणावं लागणार आहे, तुम्हाला आमचा सांभाळ करावा लागणार आहे. कारण शास्त्र सांगतं ना, प्रजेने केले पाप राजाने भोगावे, शिष्य केले पाप गुरुने भोगावे, स्त्रीने केले ते गेले पुरुषाशी. स्त्रीच्या जीवनामध्ये जर का पाप घडलं तर अर्ध पाप विनाकारण याची चुकी नसताना याला भोगावं लागतं. कोणाला? पतिराजाला. अर्ध पाप. बरं, यानं जर पाप केलं तर याचं पाप यालाच भोगावं लागतं, हिला नाही. स्त्रीनं जर पुण्य केलं तर स्त्रीचं पुण्य स्त्रीलाच राहतं, पुरुषाला नाही. पण पुरुषानं जर पुण्य केलं तर पुरुषाचं अर्ध पुण्य. आता इथं पुरुष वर्ग आलेला आहे, पाठीमागे काही पुरुष वर्ग आहे, इकडनं आहे काही, इकडे काही आहेत, खूप लांब लांब आणि पुष्कळ लांबून ऐकतायत बरं का. आलेल्या सगळ्या श्रोत्यांच्या करता टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. आज मस्त वाटतंय महाराज, नाही का? खूप. आणि आपण आपल्याला जेवढे पाहिजे एवढे जरी श्रोते आले तरी आपलं भरपूर झालं, नाही का? मला सांगायचंय काय, पुरुषानं जर पुण्य केलं तर अर्ध पुण्य याची इच्छा नसली तरी शास्त्र जे आहे ते शास्त्र. आता इथं जेवढे पुरुष आहेत यांच्या पत्न्या जरी आलेल्या नसल्या तरी यांचं पुरुष मंडळीचं अर्ध पुण्य घरी ट्रान्सफर होईल.
बर का सतीश, बाई आलेली नसली तरी अर्ध पुण्य शास्त्रानं अधिकार दिला माता भगिनींना. आणि आमचं सरकारही तुमच्याच बाजूनं. तुम्हाला लाडकी बहीण योजना आम्हाला कोण विचारतं नाही का? पण एक सांगू का, जे लाडकी बहीण देवा करता कमीत कमी 500 रुपये खर्च करील तिचा हप्ता चालू नसला तर चालू होईल. आणि जे देवाच्या करता 500 रुपये देखील देणार नाही तिच्या खात्यात पैसे आले असले तरी जातील. कुठं जातील काय माहित. ऐका, सरकारही तुमच्या बाजूने नाही का? सहज पुरुषाचा अधिकार आणि पत्नीला मिळतो महाराज. बघा खेडेगावामध्ये एखादा जर मास्तर असेल, सहज लोक म्हणतात हा मास्तर आहे ना, मग इथं कोणी असेल त्यांना म्हणत नाही आहे. मास्तर मास्तरीन बाई. मलाही शिकवायला तुमच्या गावातले सर होते बरं का शिक्षक, त्यांचं नाव आहे आदरणीय गुरुजी हाका बोरोले. आणि आमच्याच घरामध्ये काही दिवस त्यांनी काढलेत बरं का, गेले ते आता ब्रह्मलीन झालेत. डॉक्टर असेल एखादा, पत्नी तिला शिकावं लागलं नाही, काही तिनं परीक्षा दिल्या नाही, काही डिक्शनरीचा अभ्यास केला नाही, पण लोक तिला काय म्हणतात, हा डॉक्टर आहे. आणि म्हणून बरं हिला डोकं दुखल्याच्या नंतर कोणती गोळी घ्यावी म्हणून शेजाऱ्याच्या मुलाला विचारायला जाते, बाबा या गोळ्या पडल्या कोणती घेऊ रे? पण लोक तिला काय म्हणतात, डॉक्टरीन बाई. अहो असा विना जर घेतला तर विनेकरी जो आहे त्या विनेकऱ्याच्या पत्नीला लगेच लोक काय म्हणतात, विनेकरीन बाई. अधिकार पती जो आहे त्या पतीचा आणि पत्नीला प्राप्त होतो. आणि म्हणून महाराज वाल्याला कळालं आणि नारदांनी त्याला मंत्र दिला आणि मंत्र दिला तर त्या मंत्राचा परिणाम असा झाला की तो वाल्या वाल्या राहिला नाही, अहो त्याचा आणि ऋषी बनला ऋषी. आणि त्याने आपल्या जीवनामध्ये भगवंताचं जे चरित्र आहे ते चरित्र लिखाण केलं. ही केवळ केवळ राम नामाची ताकद आहे, भगवंताच्या नामाची ताकद आहे. शिवपुराण करते लिखाण करतात की भगवान शंकराच्या <clears throat> नामाचा उच्चार केल्यामुळे ज्याप्रमाणे एखादी कुऱ्हाड असावी आणि ती कुऱ्हाड वृक्ष जातीचा नाश करते, त्या पद्धतीनं भगवंताचं जे नाम आहे ते भगवंताचं नाम आणि जीवाच्या ठिकाणी असलेलं जे पाप आहे त्या पापाच्या ग्रंथी.
गीता नाम गीता नाम गीता नाम विठोबाचे पर्वत दळते पापाचे, पर्वत दळते पापाचे, पर्वत दळते पापाचे.
घेता नाम विठोबाचे घेता.